अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
क्रूरकर्मा बादशहा औरंगजेब. कलाप्रेमी शहाजहान व मुमताज यांचा औरंगजेब हा सातवा मुलगा होता. त्यांचा जन्म इतिहासात 24 ऑक्टोबर 1618 रोजी झाला होता. त्याला 3 भाऊ होते, एक दारा, 2 मुराद आणि तिसरा सुजा व 5 बहिणी होत्या. तो कट्टर मुस्लिम धर्माभिमानी होता. इस्लाम सोडून तो इतर कुठलाही धर्म कमी लेखत असे. तो अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी असा होता. तो कुराण ग्रंथावर अपार भक्ती करत असे. तो सुमारे 13 वर्षांचा असताना त्याची आई मुमताज अल्लाहला प्यारी झाली. वय वर्ष फक्त 14 असताना तो उन्मत्त हत्तीबरोबर झुंजला होता. तो 15 वर्षाचा झाल्यावर त्याला सुमारे 10,000 घोडेस्वाराचा पारंपरिक हक्क त्याने मिळवला. वयाच्या 16व्या वर्षी त्याला 3 सेनांचे प्रतिनिधित्व मिळाले. तेव्हा त्याने बुंदेलखंडावर लागलीच आक्रमण केले. तिथे त्याने महिनाभरातच मोठा विजय प्राप्त केला आणि इथूनच त्याचा पराक्रमी धाडसी कर्तृत्वाला वाव प्राप्त झाला. एकामागून एक पराक्रम तो गाजवू लागला. तो हिंदू धर्माचा कायमच द्वेष करीत असे. भारत देशातील सर्व राजांना मुळासकट नष्ट करून आपले मुस्लिम राज्य स्वतःच्या अंमलाखाली स्थापन करावे असे त्याला वाटत असे. तसेच प्रयत्न त्याने करायला सुरुवात केली होती आणि जिहाद पुकारले. या जिहादचा विरोध कोण करेल त्याला त्याने कडक शासन केले. या देशावर एक छत्री कारभार हुकूमत गाजवणे यासाठी त्याला बादशाह होणे गरजेचे झाले. बादशाह होण्यासाठी तो प्रयत्न करू लागला. त्याला शहाजहान या आपल्या बापाने समजावण्याचा प्रयत्न केला असता त्याला आग्र्याला नजर कैदेत डांबले व 2 मोठे भाऊ दारा व शुका यास ठार मारून टाकले आणि दाराच्या पत्नीस स्वतः बायकोसारखे वागवू लागला. औरंग्या सतत इतर प्रांतावर आक्रमण करून राज्य वाढवत राहिला आणि स्वतः सम्राट पदवी धारण करू लागला. औरंग्याला 4 राण्या होत्या. त्यांची नावे नवाबवी, औरंगाबादी, दिलरास बानू व हिराबी. त्याला महम्मद, सुलतान, शहजादा, मुअज्जम, आझम व अकबर व कामबख्श असे 5 मुलगे व 5 मुली होत्या. त्यापैकी 2 मुली झेबुन्निसा व झिन्नत या त्याच्या जवळच होत्या. त्याचा मोठा मुलगा आपल्या मर्जीविरुद्ध वागतो म्हणून त्याला कैदेत टाकले. तो तेथेच मरण पावला.
औरंगजेबाचं असं वागणं शहजादा अकबर यास पसंत पडत नसे, म्हणून तो राजस्थानला निघून गेला. त्याने तेथे उदयपूरच्या राजासोबत हात मिळवले, त्याला विश्वास दिला व संघटित केले. राजपुतांनी अकबरास राजा घोषित केले. अकबर व राजपुताचा दुर्गादास राठोड सैन्याची जमवाजमव केली. मात्र ही गोष्ट औरंगजेबास समजताच त्याने दुर्गादास राठोड व अकबर यांच्यावर चाल करून जाण्यासाठी मोठी फौज रवाना केली व कूटनीती आखून एक खोटे पत्र पाठवून त्यांच्यात मोठी फूट निर्माण केली. त्यामुळे अनेक राजपूत सरदार अकबराच्या विरोधात गेले. मग मात्र अकबर व दुर्गादास राठोड एकाकी पडले. आश्रय घेण्याचा विचार करू लागले. नंतर मात्र ते शंभूराजांच्या आश्रयाला महाराष्ट्रात आले. अकबरास शंभूराजाने आश्रय दिला. हा अकबर मराठी मुलखात राहून छत्रपती संभाजी राजांचे गोडवे गाऊ लागला व राज्य करण्याचा मोह सोडून इराणला पळून गेला. छत्रपती शंभूराजांनी मात्र सर्व सुरक्षितता, विश्वास व मदत केली होती. त्यामुळे तो भारावून गेला होता. अशा औरंगजेबाने उत्तरेकडचा सर्व मुलूक आपल्या अधिपत्याखाली जिंकला होता. त्याला फक्त महाराष्ट्राचा भाग मात्र मावळ्याच्या पराक्रमामुळे जिंकता येत नव्हता. त्याला फक्त शिवरायांचा महाराष्ट्र जिंकायचा होता. छत्रपती शिवाजीराजे या समयी हयात नाहीत हे तो जाणून होता. आता मात्र छत्रपती शंभूराजावर चाल करून जावे व 6 महिन्यात मोहीम फत्ते करून शिवरायांचे राज्य जिंकावे. हिंदुस्थानचा शहनशाह होण्याचा त्याचे स्वप्न पूर्ण होणार असे त्याला वाटत होते. परंतु महाराष्ट्रात आल्यावर संभाजीराजांना संपवण्याचे ध्येय मात्र त्याला जमले नाही. त्याने अनेक बड्या सरदारांना मोठमोठ्या फौजा देऊन आक्रमणे केली, परंतु त्याचे सर्व सरदार त्या मोठ्या फौजा शूर आणि पराक्रमी मावळ्यांच्या पुढे निकामी ठरले. छत्रपती शिवरायांनी घडवलेले मावळे औरंगजेबाच्या सैन्यावर तुटून पडत असत व शत्रूचा समाचार घेत असत. तेव्हा वैतागून त्याने कपटी डाव टाकला आणि त्या डावात तो यशस्वी झाला. परंतु ही नीती खुदाच्या मर्जी विरुद्ध होती, म्हणून राजांना ठार मारले तरी त्याला मराठा राज्यांचा एक इंच तुकडाही प्राप्त झाला नाही. औरंगजेबाला कधीही मराठ्यांनी यश मिळवून दिलं नाही. बाकीचे त्यांचे नातेवाईक त्याने केव्हाच संपवलेले होते. त्यांच्या कुटुंबात कामबक्ष नावाचा त्याचा मुलगा हा व्यसनी, स्वैराचारी, दुराचारी व बापाच्या मर्जीविरुद्ध वागत असे. अर्धखा हा नेहमी विद्रोह करायचा. तो नेहमी आपला अधिकार वाटून मागायचा. अकबरही पळून गेला होता. औरंगजेब आयुष्यभर लढाया, आक्रमणे, धावपळ, संताप करून दुःख भोगतच त्याने वयाची 88 वर्ष पूर्ण केली आणि त्याला दिल्लीलाही जाता आले नाही.
सतत 27 वर्ष मराठ्यांनी त्याला युद्धात झुंजवून ठेवून याच महाराष्ट्राच्या जमिनीत गाडण्याचे यजमान पद मिळवले. त्याची कबर औरंगाबाद जवळ खुलताबाद येथे मराठ्यांनी खोदावयास लावली. अखेर एक महत्वाकांक्षी कपटी स्वभावाचा शेवट छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी केला आणि ते शिवरायांची प्रेरणा घेऊनच. औरंगजेबचा अहमदनगरजवळ भिंगार येथे मृत्यू झाला होता. त्यानंतर त्याचा मृतदेह खुलताबादला आणण्यात आला होता, कारण मृत्यूनंतर आपली कबर ही आपले गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजी यांच्या शेजारीच असावी असं औरंगजेबानं मृत्यूपत्रात लिहून ठेवलं होतं. याविषयी इतिहासकार डॉक्टर दुलारी कुरेशी सांगतात, औरंगजेबानं इच्छापत्र लिहिलं होतं. त्याने त्यात अगदी स्पष्ट लिहिलं होतं की माझे गुरु हजरत ख्वाजा झैनुद्दीन सिराजी यांना तो आपले गुरु मानायचा. झैनुद्दीन सिराजी हे औरंगजेबाच्या खूप पूर्वीचे होते, पण औरंगजेब वाचन खूप करायचा. त्यात त्याने सिराजी यांना खूप फॉलो केलं. मग औरंगजेबानं सांगितलं की माझी कबर जी बांधायची ती सिराजी यांच्याजवळच बांधायची. ही कबर कशी असावी याविषयी औरंगजेबानं मृत्यूपत्रात सविस्तर लिहिलं होतं. कुरेशी सांगतात, माझी जी कबर बांधाल ती मी जे पैसे स्वतः कमवले आहेत त्या जितकं होईल तेवढ्यातच बांधायची आणि त्यावर एक सब्जाचं छोटंसं रोप लावायचं, एवढीच औरंगजेबाची इच्छा होती. औरंगजेबाने टोप्या बनवल्या होत्या, तसेच तो कुराण शरीफ लिहायचा. त्यात जी कमाई झाली त्यातच त्याची खुलताबादेत कबर बांधण्यात आली. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलानं आझम शहानं ही कबर बांधली. औरंगजेब गुरु मानत असलेल्या जैनुद्दीन सिराजी यांच्या कबरीजवळच औरंगजेबाची कबर आहे. पूर्वी या कबरीवर वरच्या बाजूला संरक्षित कवच देण्यात आलं होतं. ते लाकडात बांधलेलं होतं. त्यानंतर मग 1904 ते 1905च्या दरम्यान लॉर्ड कर्झन आले आणि त्यांना असं वाटलं की इतका मोठा बादशहा आणि त्याची किती साधी कबर कशी काय असू शकते. त्यामुळे मग त्यांनी तिथं मार्बल ग्रिल बांधून कबरीची थोडी सजावट केली. औरंगजेबाच्या कबरीपाशी एका बाजूला शिळा ठेवण्यात आली आहे. तिच्यावर लिहिलं आहे की औरंगजेबाचं पूर्ण नाव अब्दुल मुजफ्फर मोहुद्दीन मोहम्मद औरंगजेब आलमगीर आहे. औरंगजेबाचा जन्म 1688 आणि मृत्यू 1707 मध्ये झाला. मुघल बादशहामधील एका शक्तिशाली बादशहाचं मन ज्या दख्खन एकाच शब्दानं आयुष्यभर भरून गेलं होतं, त्या दख्खनमधून त्याला बाहेर पडताच आलं नाही. तो इथंच सुपूर्त ए खाक झाला.